आजची पत्रकार परिषदेच्या संदर्भ म्हणजे अकलूज फेस्टिवल आणि कृषी प्रदर्शन. गेले 3 वर्ष आपल्या अकलूजमध्ये लोकनेते स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांच्या प्रेरणेने, सहकार महर्षीच्या प्रेरणेने, डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण अकलूज फेस्टिवल भरवतो. 2023पासून हा फेस्टिवलचा उपक्रम आपल्या अकलूजमध्ये चालू आहे. वर्षानुवर्षे या उपक्रमाला फार मोठा प्रतिसाद मिळतोय. दरवर्षी आपण विविध कार्यक्रम या ठिकाणी घेतो अकलूजमध्ये आणि पंचक्रोशीतील नागरिकांना याचा मोफत लाभ देतो. यावर्षी पण असा भरगच्च कार्यक्रम यावर्षी या फेस्टिवलमध्ये भरवलेला आहे. त्यामध्ये 25 तारखेला शाहीर राजेंद्र कांबळे, आपल्या गावचे सुपुत्र शाहीर राजेंद्र कांबळे आणि संच यांचा महाराष्ट्राची शाहिरी लोकधारा हा कार्यक्रम असणार आहे आणि त्या दिवशी उद्घाटन पण आहे. या फेस्टिवलचं उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 26 तारखेला महिलांसाठी पैठणीचा कार्यक्रम, म्हणजे महिलांना प्राधान्यानं आपण या ठिकाणी 2 दिवस कार्यक्रम स्पेशल ठेवतो. त्यामध्ये वासू पाटील म्हणून एक प्रसिद्ध सिने कलाकार आहेत, त्यांच्या उपस्थितीत होम मिनिस्टर हा पैठणीचा कार्यक्रम असणार आहे. तदनंतर 27 तारखेला <clears throat> 27/12 रोजी लोककला पारंपरिक लावण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आपण अकलूजमध्ये बघतो काही ठिकाणी लावणीचा कार्यक्रम असतो, मोठे मोठे तिकीटं असतात, पण या ठिकाणी त्याच लावण्या सर्वांना मोफत बघायला मिळणार आहेत, पारंपरिक लावण्या. त्याचबरोबर यावर्षीपासून एक नवीन परंपरा आपण या फेस्टिवलमध्ये चालू केली. त्यामध्ये महाराष्ट्राचा जो मानबिंदू आहे तमाशा, या फेस्टिवलमध्ये आपण तमाशासुद्धा या वर्षी आपण दाखवला जाणार आहे. त्यामध्ये मंगला बनसोडे आणि नितीन बनसोडे या राष्ट्रपती पारितोषिक विजेत्यांचा हा तमाशा या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर शेवटच्या दिवशी, सॉरी, 29 तारखेला रामभाव म्हणजे चांडाळ चौकडीमधील एक कलाकार आहेत, त्यांचा एक ते पण एक महिलांसाठी कार्यक्रम घेतात, होम मिनिस्टर टाईप, तो कार्यक्रम त्या दिवशी राहणार आहे. त्यामध्ये महिलांना पैठण्यांची बक्षिसे मिळणार आहेत. त्यानंतर 30 तारखेला सर्वात प्रसिद्ध वेब सिरीज आहे चांडाळ चौकडीचा करामती, या वेबसिरीजचे हा लाईव्ह कार्यक्रम या ठिकाणी प्रेक्षकांना मोफत पाहायला मिळणार आहे. पोट धरून हसायला लावणारा हा धमाल विनोदी कार्यक्रम बघण्यासाठी सर्वांनी यावा अशी विनंती आहे. आणि 31/12/2025 रोजी शेवटच्या दिवशी प्रसिद्ध सिने अभिनेत्री धनश्री काडगावकर यांच्या उपस्थितीत आणि अजून काही हिरांचं आमचं चाललं आहे बोलणं, त्याबरोबर सोनेरी चंदेरी हा ऑर्केस्ट्रा, त्या ऑर्केस्ट्रामध्ये सारेगामापा आणि मी होणार सुपरस्टार फेम पार्श्वगायिका देविका दामले, मोहन दामले, <clears throat> स्वराज्यरक्षक संभाजी फेम गायक संदीप उबाळे यांचेसह ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम असणार आहे. आणि रात्री 12 वाजता नवीन वर्षाचं स्वागत, जे काय आपल्या भागातील एक सर्वसामान्य कुटुंब आहेत ज्यांना कुठं जाता येत नाही नवीन वर्षाचं स्वागत करायला, त्यांच्यासाठी खास हा नवीन वर्षाचा स्वागताचा कार्यक्रम. आणि त्याच वेळी रात्री 12 वाजता आंतरराष्ट्रीय दर्जाची आतिषबाजी हा कार्यक्रम आयोजित केला आहे.